नमस्कार श्रोते हो आणि आपल्या ऑनलाईन आषाढी वारीमधल्या वारकऱ्यांनो, आपण सगळे वारकरी आता, तेव्हा वारकऱ्यांनो, आपल्या ऑनलाईन वारीचा, ऑनलाईन आषाढी वारीचा आज 6वा दिवस आणि ज्ञानेश्वर माऊलींची पालखी निघाली त्याचा तिसरा दिवस. पण आपण प्रत्यक्ष पालखीच्या बरोबर नाही आहोत, त्या वारीमध्ये सहभागी झालेलो नाही आहोत, आपण ऑनलाईनमध्ये आहोत, म्हणून मी ह्याला 6वा दिवस म्हणते. तर 5व्या दिवसापर्यंत आपण पोचलो होतो. मी जी पायवारी टप्प्याटप्प्यात केली, एक एक दिवस एक एक दिवस, त्यातला तिसऱ्या टप्प्याचं वर्णन मी तुम्हाला सांगितलं होतं की परत मी मोकळ्या समाजातच कशी गेले. एकच दिवसाची वारी होती, पण ओझं नव्हतं काहीच, बरोबर काहीच नव्हतं. आणि त्यांच्याबरोबर कशी फुगड्या खेळले, तुळशी वृंदावन डोक्यावर घ्यायची हिंमत झाली नाही, पाण्याचा हंडा तर त्याहून नाही. आणि असं मनात मात्र ठरवलं की एखादं जर छोटंसं तुळशी वृंदावन मिळालं, फारसं जड नाही, खूप माती बसत नाही, तर पुढच्या वेळेला वारीला येताना आपण तुळशी वृंदावन घेऊन येऊया, असं अगदी मनात ठरवलं. आणि ते नाही जमलं तर मोठा हंडा नाही तर नाही, छोटी कळशी न्यायला काहीच हरकत नाही ना. छोटी कळशी घेतली. त्या बायकांनीच मला समजावलं की अगं बाई पोरी, तुला नाही माहिती, असा हंडा घेतला ना डोक्यावर चालायला बरोबर तोल सांभाळता येतो आपला, डोक्यावर ओझं असलं की तोल जात नाही. बघा केवढं मोठं तत्वज्ञान त्या अडाणी बाईंनी सांगितलंय मला. तिने मला सांगितलं, पाण्याचा हंडा डोक्यावर असला की चालताना तोल जात नाही. तुला जे अवघड वाटतंय ना की ओझी घेऊन कशी चालतात, तसं नाहीये, उलट पावलं जास्त दमदार पडतात, कारण डोक्यावर पाण्याचा हंडा असतो. हे ह्यातलं म्हणजे रहस्य मी म्हटलं आता पुढच्याच वर्षी कळेल, जेव्हा मी छोटीशी कळशी घेऊन येईन बरोबर एक दिवसाच्या वारीला, आणि खरंच पुण्यकर्म थोडंसं करीन की ज्यांना तहान लागली त्यांना पाणी देईन, प्रत्येक टप्प्याला पाणी भरून घेईन. पण त्या सगळ्यापेक्षा महत्त्वाचं हे की हे तत्त्वज्ञान एका गावातल्या निरक्षर बाईकडनं मला कळलं की डोक्यावर ओझं असलं की तोल सांभाळता येतो, चालता येतं, चांगलं दमदारपणे पावलं पडतात. म्हणजे बघा, त्या दिवशी म्हणजे इतक्या वर्षांपूर्वी, ही साधारण 84ची गोष्ट आहे, 1984-85च्या आसपास, आता माझ्या नक्की लक्षात नाही. तर त्यावेळेला त्या बाईनी सांगितलेलं हे तत्त्वज्ञान आणि त्या दिवसापुरता माझ्या डोक्यात घोळणारा तो विषय, त्यातनं मी किती किती निष्कर्षांना आले आणि आजही मला ते वाक्य आठवतंय. म्हणजे मला वारीतले बाकी डिटेल्स आठवत नाही आहेत, पण ती बाई जिने मला सांगितलं की पोरी असं असं असतं, तर ते तत्त्वज्ञान मला आजही आठवतंय. कारण मी विचार करत गेले की खरंच जर माझ्या डोक्यावर काही जबाबदाऱ्या नसत्या, घरातल्या कर्त्या पुरुषाच्या डोक्यावर घर चालवण्याची जबाबदारी नसती, तर तो इतकी दमदार पावलं टाकू शकतो का? तो स्वतःचा तोल सांभाळू शकतो का? नाही. त्याला माहिती आहे आपल्या डोक्यावर ओझं आहे. त्याला ओझं मानायचं की नाही मला माहिती नाही, वजन आहे, जबाबदारी. मला असं म्हणायचं आहे, ओझं आहे म्हणजे डोक्यावर आपल्या जबाबदारी, भार. आता मला बरोबर शब्द मिळाला, भार आहे. कुटुंब सांभाळण्याचा किंवा कुटुंब चालवण्याचा भार माझ्या डोक्यावर आहे आणि तो भार माझ्या डोक्यावर असल्यामुळे माझी पावलं चांगलीच पडली पाहिजेत, दमदारच पडली पाहिजेत. हे मी वारीत तत्व शिकले बरं का. आणि विचार केल्यावर खरंच लक्षात आलं की असं जर एखादं ओझं, परत मी चुकीचा शब्द वापरते, ओझं नाही भार मला म्हणायचं आहे, असा एखादा भार जर डोक्यावर नसेल, जबाबदारी नसेल, तर माणूस कसाही बेजबाबदारपणे वागतो, त्यात त्याला वाईट सवयी लागतात, आळशीपणा तरी येतो, आळशीपणा नाही आला तर बेफिकीरपणा येतो. पण जे काय होतं ते चांगलं नसतं हे नक्की. म्हणजे कसली ना कसली, कुठली ना कुठली तरी जबाबदारी माणसाच्या डोक्यावर हवी. मग ती जबाबदारी घराचा क्षेम कुशल चालवण्याची असो, प्रत्येकाचा वाटा वेगळा असतो त्यातला, घराचा असो म्हणजे आता गृहिणीची जबाबदारी, तिला समजा आता हल्ली सगळ्या कमावतात, बऱ्याच कमावतात, पण गृहिणीच्या डोक्यावर सुद्धा घर सांभाळण्याची आणि घर चालवण्याचीच जबाबदारी असते. मुलांचा संगोपन कसं करायचं ती जबाबदारी असते. ती जर नसेल तर ती मोकाट सुटेल ना, कशीही पळेल, कुठेही धावेल, कसलाच विचार करणार नाही की आपल्याला कोणाचं बघायचंय. तर त्या बाईनी मला हे तत्वज्ञान शिकवलं आणि नकळत तिला कळलं नाही की ती मला केवढं मोठं शिकवून गेली.
आणि खरंच ती मला बरंच काही शिकवून गेली, ते मी मुद्दाम तुमच्याशी शेअर करते की वारीत मला काय काय शिकायला मिळालं. तर त्यातली ही एक महत्त्वाची गोष्ट आहे की डोक्यावर ओझं असलं तर पावलं दमदार आणि व्यवस्थित पडतात, एकही पाऊल वाकडं पडत नाही. कारण भीती असते, तिला असं म्हणायचं असेल की भीती असते ना, डोक्यावरचं पाणी सांडेल, हिनकळेल, हंडा खाली पडेल, what ever it is. तर हे तत्वज्ञान सकाळी सकाळी नाश्त्याच्या आधीच त्याच वेळात मी शिकले. काल मी हे सांगितलं तुम्हाला की त्यांचं साड्या वाळवण्याची पद्धत, कपडे वाळवण्याची पद्धत. अजून एक महत्त्वाची गोष्ट की त्यांचा घरधनी त्याच वारीत असतो, कधी कधी त्यांच्याबरोबरही असतो, कधी पुरुषांच्यात वेगळा असतो, कधी बायकोबरोबरही असतो, पण तो ही अपेक्षा करत नाही की तू माझे कपडे धू, तू बरोबर आहेस तर. ते सगळं घरी, प्रपंचात. इथे मी पांडुरंगाच्या वारीला आलोय आणि पांडुरंगाच्या वारीला आल्यानंतर एवढी शिस्त तर हवीच की स्वतःची कामं स्वतःलाच करायची आहेत. म्हणजे जी माणसं घरात इकडची काडी तिकडे करत नाही ती माणसं वारीला येऊन स्वतःची ताटवाटी घासून मिसळून ठेवण्यापर्यंत, कपडे धुण्यापर्यंत सगळी कामं करतात. ही किती कौतुकाची गोष्ट आहे. यातनं अजून एक शिकायला मिळतं की वेळ पडली म्हणजे जशी वेळ येईल तसं माणसाने वागलं पाहिजे. म्हणजे ॲडामंट राहून उपयोग नाही की माझी तत्व ही आहेत, माझी पद्धत ही आहे, मी अशीच वागणार किंवा मी असाच वागणार, मी हे करणार म्हणजे करणार, मी हे नाही करणार म्हणजे नाही करणार. हे असं अडमुठं असून चालत नाही. निभाव लागायचा असेल प्रत्येक परिस्थितीत तर परिस्थितीप्रमाणे झुकलं पाहिजे, परिस्थितीप्रमाणे चाललं पाहिजे. ह्या बाबतीत माझे गुरु एक गोष्ट सांगायचे की शनीचा राहूचा फेरा चालू असेल आणि खूप संकटं येत असतील ना, काही नाही, शांतपणे खाली मान घालायची आणि चालायचं. ताठ मान केली, टक्कर द्यायचा प्रयत्न केला तर मोडून पडायला होतं. नको त्याच्याशी टक्कर द्यायची नाही. म्हणजे हे माझे गुरु फार महान होते, म्हणजे शिक्षणानेही, व्यवसायानेही, बाकी सगळ्याच गोष्टींनी, ज्ञानानेही. पण ही बाई एवढी अज्ञानी, पण केवढं मोठं ज्ञान मला तिच्यात साक्षात बहिणाबाई चौधरी दिसल्या की बहिणाबाईंसारखं तत्वज्ञान ही सांगतेय. आणि मी मनाशी ठरवलं की पुढच्या वर्षी वारीचा पुढचा टप्पा, सासवडच्या पुढचा टप्पा करताना मला एक छोटीशी कळशी किंवा छोटंसं तुळशी वृंदावन यातलं काहीतरी घेऊन यायचंच. मी ही जी मोकळी चालतीये ते बरोबर नाही आहे.
हा एक भाग. आता मी सांगितलं की सासवडला जाताना म्हणजे संपूर्ण 22 दिवसाच्या वारीत, 20-22 दिवस जे काय असेल त्या वारीमध्ये सगळ्यात अवघड टप्पा जर कुठला असेल तर हा पुणे ते सासवड, म्हणजे हडपसर ते सासवड. तर का बरं? तर तो दिवेघाट जो मध्ये लागतो सासवडला जाताना तो इतका अवघड आहे. एक तर वळणा वळणांचा वळणा वळणांचा घाट, आणि त्या नागमोडी नागमोडी घाटातून डावीकडे पाहिलं तर प्रचंड दरी, किती खोल दरी, म्हणजे आपण थोडा आपला तोल चुकला, काहीतरी आपण जास्ती दंगामस्ती केली किंवा जास्त निष्काळजीपणा केला तर आपण सरळ खाली दरीत. पण वारकरी एकमेकांना इतकं किती जोशात चालले तरी एकमेकांना हा पर्टिक्युलर जो हे आहे हडपसर ते सासवड, त्या संपूर्ण दिवसामध्ये, त्या संपूर्ण टप्प्यामध्ये इतकं एकमेकांना सांभाळतात. कुणीही चुकून टाळ वाजवण्याच्या नादात कडेला जात नाही ना, कुणीही काहीतरी बघण्याच्या नादात खाली वाकून बघत नाही ना. आणि गर्दीमध्ये आणि एवढी लाखो लोकं वारीला, भले मग तो घाटाच्या निमुळत्या रस्त्यामध्ये ती लांबच्या लांब जाऊ दे, म्हणजे ती लाईन नाही म्हणता येणार त्याला, तो ग्रुप, तो रस्ता, वाहता भरलेला रस्ता. अर्थात त्या दिवशी वाहनं नसतात, महाराष्ट्र सरकार पूर्ण काळजी घेते की वाहनांसाठी, सरकारी वाहनांसाठी आणि सगळ्यासाठी सगळा रस्ता बंद. पण तरीसुद्धा वारकऱ्यांची गर्दी जी असते ती इतकी शिस्तीत आणि आनंदात चाललेली असते की एकमेकांची काळजी घेतात, कुणीही कुणाचा पाय घसरणार नाही हे बघतात. म्हणजे कुणाला पाय लागणार नाही, कुणाच्या अंगावर कोणी जाणार नाही, गर्दीत पुढे जायचा प्रयत्न करणार नाही. पहिलाही जाणारच आहे, मुक्कामाला पोचणार आहे, शेवटचाही मुक्कामालाच पोचणार आहे. त्यामुळे कोणीही बेशिस्त वागत नाही. हा एक अनुभव दिवेघाटातला. दिवेघाटातली दुसरी गोष्ट, हो, आणि हाही अनुभव आला की वारकरी जितके भाविक असतात ना तितके भावूक पण असतात. भाविक म्हणजे काय? परमेश्वराच्या प्रती त्यांचा जो भाव असतो, आदर, श्रद्धा, प्रेम. आणि भावूक म्हणजे काय? दुसऱ्याच्या भावना जाणणारा. भाविक आणि भावूक शब्द जवळचे आहेत, पण भाविक असतात तितकेच भावूक असतात. म्हणजे समोरच्याला काय त्रास होतोय, शेजारच्याला काय त्रास होतोय हे जाणतात.
समजणं, कळणं हे शब्द फिके आहेत त्याच्यापुढे. भावूक लोक आहेत ना, ते लोक जाणतात, आतून जाणतात की यांना काहीतरी त्रास होतोय वाटतं. म्हणजे किती जणींनी मला त्यात विचारावं की अगं तू कशी इथे आलीस, तू दिंडीत कशी नाही गेलीस? म्हटलं नाही, मी एक दिवसापुरती आली आहे, मला काही तुमच्या इतकं चालायचं नाही आहे, फक्त विठुरायांनी एवढं करावं, माऊलींनी एवढं करावं की मला घेऊन जावं पुढे, बस. आणि तुमच्या सगळ्यांच्या रूपात माऊलीच मला सांभाळतायत. हा एक भाग. आणि दिवे घाटातनं आता मी फोटो जो टाकणार आहे आज, त्या फोटोमध्ये दिवे घाटातनं वारी कशी जाते टाकलाय, म्हणजे तो फोटो आत्ताच मी टाकलाय. आणि संदेश भंडारेंनी इतका सुंदर फोटो घेतलाय, कुठून कसा, म्हणजे कौशल्य आहे फोटोग्राफीचं. मला असं वाटलं की इतकं सौंदर्य मी नाही पाहिलं. एकतर भीती वाटत होती खाली वाकून बघायची, किंवा वारी किती मोठी आहे ही दृष्टीच्या टप्प्यात येतच नव्हती. पण संदेश भंडारेंनी जो फोटो काढलाय त्यात ती वारी केवढी मोठी होती, किती वारकरी लाखो त्यात होते. आणि वरून घाटातून आपण चालत असताना मला तो तलाव, अगदी खरं मी सांगते तुम्हाला, मला तो तलाव दिसला नव्हता जो फोटोत पाहतोय आपण. संदेश भंडारेंनी काढलेल्या फोटोमध्ये तो तलाव भव्य, आणि त्या तलावाच्या शेजारी, तलावाच्या काठाला, शेजारी नाही म्हणायचं, अहिल्याबाई होळकरांनी बांधलेलं विठ्ठल मंदिर. म्हणजे हे फक्त आम्ही ऐकलं, आम्ही काय खाली उतरून जाऊ शकलो नाही ना आम्ही त्या मंदिरात जाऊ शकलो, कारण एकच ध्येय, विठोबा माऊली, विठोबा माऊली तिला भेटायला जायचं आहे ज्ञानेश्वर माऊलींच्या बरोबर. मग अहिल्याबाईंनी बांधलेलं ते मंदिर वगैरे पण दुरून सुद्धा नाही मला दिसलं खरं वारीत जाताना. ते आत्ता फोटोत मात्र छान दिसतंय, तर ते तुम्ही जरूर बघा की फोटोमध्ये दिसणारं ते देऊळ त्या दिवे घाटातल्या प्रवासामध्ये मनाला एक उभारी देऊन जातो. आता मी अहिल्याबाई होळकरांची चर्चा करणार नाही आहे कारण ते विषयांतर होईल, पण त्या सन्माननीय आहेत, होत्या, पूजनीय आजही आहेत. तर त्यांचं मंदिर त्या दिवेघाटातनं दिसतं. आता दुसरी गोष्ट एकच सांगणार मी, दिवेघाट म्हटलं, आता ही वारी जी आहे ना आषाढी वारी, ह्यात फक्त अध्यात्म नाही आहे. आपण पुढे पुढे जाऊ तसं आपल्याला कळेल की अध्यात्म, समाज जीवन, सर्वसमावेशकता म्हणजे सगळ्यांचा समावेश करून घेण्याची ताकद आणि इतिहास, हे सगळं आहे. 800 वर्षाचा इतिहास आहे ह्या वारीला. आणि आम्ही जे इतिहासात शिकलोय ते आठवलं, ते मी तुम्हाला थोडक्यात सांगून आजचा आजची आपली वारीचा दिवस थांबवीन. शिवाजी महाराजांनी पुण्यात लाल किल्ल्यामध्ये जेव्हा शाहिस्ते खानाची बोटं कापली, ॲक्च्युली ते शाहिस्ते खानाला मारायलाच गेलेले होते, पण कसे, शाहिस्ते खान केवढा, शिवाजी महाराज केवढे, म्हणजे तसं बिल्ट पाहिलं दोघांचं तर काही तुलनाच नाही दोघांची कुठेच. पण शिवाजी महाराज आणि त्यांचे साथीदार सगळेजण एका लग्नाच्या वरातीत घुसून शनिवारवाड्याकडनं लाल किल्ला म्हणजे असे ती वरात चाललेली होती, त्या वरातीतनं ते आले. त्यामुळे शाहिस्ते खानाला आणि त्याच्या सगळ्या लोकांना हे कळलंच नाही की आपल्याला मारायला कोणीतरी आलंय. आणि जेव्हा ते लोक लाल किल्ल्यात शिरले, हर हर महादेव गर्जना करत करत शाहिस्ते खानाच्या मागे धावले, तेव्हा शाहिस्ते खान, आता मी कुठून पळून जाऊ, दारांवर सगळे शिवाजीची लोकं, इकडून शिवाजीची माणसं, तिकडून शिवाजीची माणसं, त्यांनी खिडकीतनं पळून जायचा प्रयत्न केला आणि त्या खिडकीमध्ये शाहिस्ते खानाची बोटं शिवाजी महाराजांनी तलवारीनी कापली आणि शिवाजी महाराज आणि त्यांचे साथीदार बाहेर पडले, बोटं कापून बाहेर पडले. बाहेर पडले. शाहिस्ते खान भानावर येईपर्यंत 5-7 मिनिटं गेली असतील, म्हणजे काही काळ असं मला म्हणायचं आहे, गेला असेल. आणि मग त्यांनी म्हणजे त्याची बोटं कापली गेली आहेत हे त्यांनी स्वतःच्या संरक्षणवाल्या सगळ्या सैनिकांना सांगणं आणि हे सगळं, त्यात जो काय वेळ गेला असेल त्यात शिवाजी महाराज नाहीसे झाले, म्हणजे परत त्या वरातीत असेल किंवा अजून कुठेतरी जाऊन मिसळले. आणि ह्यांनी सैनिकांना पाठलाग करायला पाठवलं तर शिवाजी महाराजांचं नियोजन किती मोठं होतं बघा. त्यांनी काय केलं, स्वतःजवळच कुठेतरी जाऊन लपले आणि दिवेघाटाच्या दिशेने, संध्याकाळची वेळ झालेली होती, दिवेघाटाच्या दिशेने बैल, कितीतरी बैल, शिंगांना मशाली बांधल्या, शिंगांना मशाली बांधल्या आणि दिवेघाटाच्या अलीकडच्या लोकांना सांगितलं असेल, म्हणजे आता इतकं एक्झॅक्टली मला आठवत नाही, पण दिवेघाटातनं ते बैल पळत सुटले, शिंगांना मशाली बांधलेले बैल. आणि सूर्य मावळलेला, त्यावेळेला काय असे स्ट्रीट लाईट वगैरे काही त्या दिवेघाटात नव्हते. आणि त्यावेळेला शाहिस्ते खानाच्या लोकांना वाटलं की एवढे हातात मशाली घालून घेऊन चाललेत, म्हणजे अंधारातनं वाट काढण्यासाठीच चाललेत ना, मशाली दिसतायत, बाकी काही दिसत नाही आहे इतक्या लांबून, घाटात नागमोडी रस्ते, सरळ रस्ता असेल तर माणसाला दिसेल.
की बाबा कोण चालतंय, कसे चालतायत, अंधारात नाही दिसणार पण काहीतरी अंदाज येईल. दिवे घाट कसा निवडला असेल शिवाजी महाराजांनी की जिथे एवढी नागमोडी वळणं आहेत, जो समजायला अवघड आहे, चालायला अवघड आहे, पण बैलांचं काय, बैलांच्या पायाखालचा रस्ता आहे, म्हणजे जवळचेच असतील गावातले बैल. ते तिकडे धावायला लागले, त्यांच्या मागनं शाहिस्तेखानाची फलटणच्या फलटण धावायला लागली आणि प्रत्यक्ष बैलांना त्यांनी गाठल्यावर त्यांच्या जेव्हा लक्षात आलं की ही माणसं नाहीच आहेत, शिवाजी महाराज सोडाच, त्यांचे सैनिक पण नाही आहेत, हे तर बैल आहेत, हतबल होऊन ते तिथे बसलेच की आता काय सांगायचं शाहिस्तेखानाला, आपण कुठे आलो. म्हणजे दिवे घाटाचा हा इतिहास आहे. दिवे घाट आता बरेच जण त्याला रडतुंडीचा घाट म्हणतात, म्हणजे वारकऱ्यांना चालत जायला खरंच तो रडतुंडीचा घाट आहे, पण त्याची ही इतिहासातली जी पार्श्वभूमी आहे ती फार मोठी आहे, ज्याच्या मागे शिवाजी महाराजांचं प्रचंड नियोजन होतं आणि त्याचा परिणाम इतका सुंदर झाला. ते लोक बैलांना काही करू शकले नाहीत, मशाली घेऊन बैल पुढे लावले, ही लोकं तिथेच बसली. म्हणजे दिवे घाटाचा महिमा आपण ऐकलात. आणि दिवे घाटातनं अजून छोटीशी एक गोष्ट, एक परंपरा आहे वारकऱ्यांची की दिवे घाट पार केला की पौष्टिक आहार घ्यायचा. आता त्या काळापासून चालत आली आहे ही परंपरा, म्हणजे त्या गावातले लोक ते देतात किंवा पोतीच्या पोती शेंगदाणे आणि गूळ. म्हणजे काय परंपरा आहे तिथे दिवेघाटाच्या, म्हणजे दिवेघाट पूर्ण झाला, क्रॉस केला दिवेघाट की जसं निघताना प्रसाद देतात प्रत्येकाच्या हातावर, तसा मुठमुठ नाही, ओंजळ भरभरून म्हटलं तरी चालेल, शेंगदाणे आणि गूळ तुमच्या हातात मिळणारच. जो रडतुंडीचा घाट हा दिवेघाट चढून आला माऊलींच्या पालखीबरोबर, त्याला शेंगदाणे आणि गूळ हा खुराक, त्याला खुराक म्हणायचं, कारण पौष्टिक आहार, हे लोक दमलेले आहेत म्हणून. आणि त्यानंतर मग एक दिवस विश्रांती. असा त्या दिवशीचा माझा वारीतला तिसरा टप्पा पूर्ण झाला. हं, बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री पंढरीनाथ महाराज की जय. नमस्कार.